उष्माघातानं अनेक मृत्यू झाले, अशा अनेक बातम्या तुम्ही ऐकल्या असतील. पण नेमकं उष्माघाताचा मृत्यू कसा होतो हे तुम्हाला माहिती आहे का? तर तेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी धनश्री देशमुख. सामान्यपणे माणसाच्या शरीराचं तापमान हे 36 अंश सेल्सिअस असतं. हे तापमान जेव्हा वाढलं जातं तेव्हा व्यक्तीला त्याच्या शरीरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये उष्णता जाणवायला लागते आणि त्याच्यामुळे डोकं दुखणं, मळमळ होणं, उलटी होणं, तसंच अतिप्रमाणात घाम येणं, त्याचप्रमाणे तहान लागणं यासारखी लक्षणं दिसायला लागतात आणि त्यामुळे व्यक्तीला चक्कर येऊन व्यक्तीच्या हृदयाच्या ठोक्याचं नियंत्रण सुटलं जातं आणि तिथेच त्याचा मृत्यू होतो. आता हा धोका टाळण्यासाठी नेमके काय उपाय आहेत तर ते देखील जाणून घेऊया. उष्माघातापासून वाचण्यासाठी तुम्हाला 11 ते 4 या वेळेमध्ये आवश्यकता नसल्यास घराबाहेर पडणं टाळावं लागेल. जर तुमचं अतिमहत्वाचं काम असेल तर घराबाहेर पडताना छत्री, रुमाल, टोपी यासारख्या वस्तूंचा वापर करावा लागेल. त्याचप्रमाणे दिवसभरामध्ये 2 ते 3 लिटर पाणी प्यावं लागेल, तरच तुम्ही ह्या उष्माघातापासून वाचू शकाल.